राजा श्रीपतराव भगवंतराव महाविद्यालय औंध येथील अर्थशास्त्र विभागामार्फत नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या विषयावर राष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे doctor S S Mahajan, doctor Vinod Magdum, doctor Santosh Kumar Yadav व डॉक्टर प्रशांत पवार होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष औंध शिक्षण मंडळाचे ज्येष्ठ विश्वस्त माननीय हनुमंतराव शिंदे हे होते. चर्चासत्राचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा सत्कार महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर शकुंतला सावंत व डॉक्टर सचिन सरदेसाई व प्राचार्य प्रकाश शिंदे यांनी केला. अध्यक्षीय भाषणात माननीय हनुमंतराव शिंदे म्हणाले की बदलत्या काळाबरोबर नवीन शैक्षणिक धोरण राबवणे गरजेचे आहे. काळानुरूप आपण बदललो तरच आपला सर्वांगीण विकास होईल. कौशल्यावर आधारित काही कोर्सेस नवीन शैक्षणिक धोरणात समाविष्ट केल्यामुळे सर्वांगीण शैक्षणिक विकास होईल, त्यासाठी याचा स्वीकार करावा.
आज आपणा सर्वांना लाभलेले, ज्यांचा आपण सद्य परिस्थिती, शिक्षण परिस्थिती काय आहे आणि भविष्यात ती कुठल्या दिशेने जा वाटचाल करणार आहे यावर आपण ते विद्यापीठाचे वाणिज्य विभागाचे dean professor doctor S S Mahajan sir, त्याचबरोबर दुसरे प्रमुख पाहुणे डॉक्टर विनोद मगदूम सर, त्याचबरोबर doctor Santosh Yadav, doctor Pawar sir, संस्थेचे सहसचिव आमचे मित्र प्राध्यापक निकम सर, दुसरे सहसचिव प्राध्यापक करपे सर, महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर सावंत मॅडम, श्रीमंत हर्षद इंग्लिश मीडियमच्या प्रिन्सिपल सौ सौदामिनी सांगलीकर मॅडम, आवर्जून या कार्यशाळेला उपस्थित असलेले आमचे ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य आमचे मित्र प्राध्यापक प्रदीप गोडसे सर, या ठिकाणी या कार्यशाळेला उपस्थित सर्व महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्राध्यापिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, बंधू भगिनी, कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी मी प्रिन्सिपल मॅडमच्या कॅबिनमध्ये बसलो होतो. पाहुण्यांची ओळख होत होत असताना सध्याची शैक्षणिक परिस्थिती आणि यू जी सीची ध्येय धोरणे म्हणजे बदलती ध्येय धोरणे, कमी वेळामध्ये ह्या गोष्टीवर थोडीशी चर्चा झाली. आणि महाजन सर, मी प्रत्येक वाक्य आपलं ऐकत होतो आणि थोडंसं चेहऱ्या माझ्या गांभीर्य येत होतं. तर तुम्ही जी माहिती दिली ती माहिती अशीच आम्ही आमच्या मित्रमंडळींच्याकडे ऐकून होतो, पण असं काय घडायचं नाही, असा इतका बदल व्हायचा नाही, कारण हे रोपट्या लावताना आम्ही जे परिश्रम घेतलेला आहे हे सहजासहजी रोपटं लागलेलं नाही आहे. आज हा वट वटवृक्ष दिसतोय, यामागे अनेकांचे कष्ट आहेत. आणि मग यू जी एस सीची जी बदलती धोरणं आहेत, नवीन ज्या गाईडलाईन्स आहेत, त्या भविष्यामध्ये कदाचित सगळ्या फॉलो करणं शक्य होईल का नाही याची गॅरंटी कमी आहे. मुळातच या ठिकाणी या संस्थेनं महाविद्यालय सुरू करण्यामागची संकल्पना अशी होती, खटाव तालुका हा ग्रामीण भाग आहे, डोंगराळ भाग आहे. आज आपण चोवीस मध्ये आहोत तरी सुद्धा आज मगाशी आपली चर्चा झाल्याप्रमाणे ग्रामीण भागातल्या शेतकरी कुटुंबातल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या विद्यार्थ्यांनी जर एखाद्या शहराला शिक्षण घ्यायसाठी जायचं असेल तर जवळजवळ पंच्याहत्तर टक्के पालक हे त्या ठिकाणी नापसंती दर्शवतात.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.